श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
प्रभाग क्रमांक 13 येथे श्री लक्ष्मी नृसिंह झोपडपट्टी हनुमान मंदिर येथे श्री भावना ऋषी आरोग्य केंद्र व जनसेवक निरंजन बोद्दुल यांच्या पुढाकाराने मोफत आरोग्य शिबिर व मोफत एक्सरे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 200 नागरिकांनी लाभ घेतला. शिबिरात मोफत एक्सरे आणि मोफत गोळ्या, औषधे देण्यात आली. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून जनसेवक निरंजन बोद्धुल हे गेल्या अनेक वर्षांपासून विविध भागात मोफत आरोग्य शिबिर राबवत असतात. या शिबिरात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सानिया सय्यद, अंबिका सावंत, सलमान शेख, प्रदीप झिंगाडे, इस्माईल मनोरे, आदित्य कुंभलवाड, उमेश भोगडे, आशा वर्कर इंदिरा सामल, तेजस्विनी जाधव, लता विटकर, लक्ष्मी गडगी, अंकिता कंदी आदींचे सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लखन बोद्धुल, अवी सिद्धुल, अनिल गाजुल, सतीश सिद्धुल आदींनी परिश्रम घेतले.
तिकडे पाठवले झाडाला. मोबाईल नंबर बोलो. आधार कार्ड नहीं रहे तो मोबाईल नंबर बोलो.
या आजी, इथं पेपर द्या. ओ, इथं पेपर द्या की आजी.
हा, दिल्या मग.
गळ्यातला माळा, पैशाचे पाकिट, चिल्लर, चावी काय असेल तर काढून ठेवा तिथं. इथे एक्सरे पाठवतो ना, त्यांना सांगा गळ्यातला माळा, पैशाचे पाकिट, चिल्लर, चावी काढा. हा.
माझा 50 चालू आहे.
कमरेला टोचत आहे. तिथे जाईल. आज पैशाचे पाकिट, चिल्लर, चावी.
एक दात पडला ना, दाढ पडली एक त्याची.
हम्म.
पहिल्यापासून पडलंय मग सगळं.
ते पडलेली दाताच्याच बाजूला सूज आली, हिरडे सुजलेत त्याच्या. तोपर्यंत गोळी देते, पण त्याला दातांच्या डॉक्टरांना दाखवून घ्यावं लागणार. हम्म? कारण एवढे दिवस झाले तर दात पडून पण आणि तिथला अर्धा अर्धा दात बहुतेक पडला नसणार आहे, आत असणार आहे तो. त्यामुळे त्याला त्रास झाला.
त्यांनी काय सांगितलंच नाही मॅडम.
गडगी ना.
गिन लावून सर.
हा, तुमचं तिकडे हा.
आपले हॉस्पिटल हे करून घेतात, आपले अरेंजमेंट करून घेतात.
गोळी देते आता मी, पण त्याला दाखवून घ्या. किती देते सिगरेटची? जाऊन तिथे दाखवून
हा.
त्यांचं एक्सरे मध्ये सगळं निघतंच आहे. छातीचा एक्सरे आपला आणि सध्या केलेलं मग बाकी दुसरे पण निघते एक्सरे, ते दुसऱ्या एरियामध्ये अलाउड नाही आहे. ते आपल्या हॉस्पिटलमध्ये भावना ऋषीमध्ये ते काय.